गगनबावडा तालुक्यातील कोदेखुर्द इथल्या विलास पाटील साहेब फाउंडेशनच्या वतीनं क्रिकेट स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेमध्ये 16 संघ आणि 200 खेळाडू सहभागी झाले होते. 5 दिवस चाललेल्या या स्पर्धेमध्ये अंतिम सामन्यात पुनाळचा जय हनुमान स्पोर्ट्स संघ अजिंक्य ठरला, तर किरवे स्पोर्ट्सला उपविजेतेपद मिळालं. विजेत्या संघांना मान्यवरांच्या हस्ते बक्षिसं देण्यात आली. गगनबावडा तालुक्यातील कोदेखुर्द इथल्या विलास पाटील साहेब फाउंडेशनतर्फे क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. अत्यंत उत्साही वातावरणात डाकरोबा मैदानावर स्पर्धा झाली. या स्पर्धेमध्ये जिल्हाभरातून 16 संघ आणि 200 खेळाडू सहभागी झाले होते. त्यामध्ये प्रतिस्पर्धी संघांना नमवत पुनाळच्या जय हनुमान संघानं प्रथम क्रमांक पटकावलाय, तर संयुक्त किरवे संघानं द्वितीय तसंच विलास पाटील साहेब फाउंडेशन संघानं उत्तेजनार्थ बक्षीस मिळवलंय. सर्वोत्कृष्ट फलंदाज म्हणून संदीप मकवाना तर गोलंदाज म्हणून इंद्रजित पाटील आणि सर्वोत्कृष्ट नवोदित खेळाडू म्हणून साहिल मोमीन यांना गौरवण्यात आलंय. यावेळी विलास पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.